सार्वजनिक पाणीपुरवठा विजे अभावी बंद असल्यामुळे सरपंचांना डीपीवर चढण्याची वेळ. अहमदपूर तालुक्यातील रुद्धा येथील गाव अंतर्गत पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या डीपीवरती गेल्या सहा दिवस झाले वॉटर सप्लाय लाईनची वायर तुटल्यामुळे पाणीपुरवठा बंद होता. सरपंच यांनी वेळोवेळी पाठपुरावा करूनही महावितरण कार्यालयाकडून कोणतीही दखल घेण्यात आली नाही. महावितरणच्या भोंगळा कारभारास कंटाळून स्वतः सरपंच गजानन चंदेवाड यांनी जीवाची बाजी लावत पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी डीपीवर जाऊन वायर जोडले. अहमदपूर फिटर अंतर्गत लाईनमन श्री धडे रजेवर असल्यामुळे इतर कर्मचाऱ्यांना याबाबत वारंवार सूचना देऊनही त्यांनी कामात हलगर्जीपणा केल्यामुळे स्वतः सरपंचाला डीपीवर चढून वायर ओढण्याची वेळ आली. यावेळी महावितरणच्या कारभारावर गावकऱ्याकडून शंका व्यक्त केली जात आहे. यानंतर तरीही महावितरण कार्यालयात जागा येईल व पुढील होणाऱ्या नुकसानीस आळा बसेल, कोणालाही जीवितहानी होणार नाही याकडे लक्ष नाही दिल्यास व काही अनुसूचित प्रकार झाल्यास सर्व प्रकारच्या महावितरण कार्यालय जबाबदार राहील, असे मत सरपंच व गावकरी यांनी व्यक्त केले आहे.
ते चिटकल रे मायला. अलीकडं असं करी का पलीकडं आहे? वरल्या तोंडाला अं, हे कर, टाईट कर की जरा.